डी आर डी आर जे आमच्या मतदार मतदारसंघातले रस्ते आहात ते रस्ते पंचवीस मिटर करण्या हायकोर्टाचे तसं आदेश आणि सगळ्या पंचायतींक लॅटर धाडल्या की जे रस्त्याच्या मधी जी घरा कोणाची दुकाना आहात ते दुकानांचे बेगेबेग सर्वे करचो आणि आमका अहवाल सादर करचो तर दुसऱ्या वाटेन आमदार म्हणता की नऊ मिटरा वेळ आपण रस्तो करू दिवचो ना सी एमची भेट जाता सी एम ॲशुरंस लोक हतूर मासे सुस्ता पण ज्यांना हायकोर्टाची ऑर्डर असता न्यायालय भतर पट्टा त्यांना खरी कायद्या बदल करचो असं तुम्हाला दिसता काय कसे तुम्ही सरपंच आशिले तुमचे कसं प्रेशर हा लोकांचं आता कशें असा की हायकोर्टान न्हू स तारीख हो जजमेंट दिल्लो ऑर्डर दिल्लेली सो so, जेन्ना ऑनरेबल हायकॉर्टान जजमेंट दिल्लो आणि ऑर्डर काडलेली काढलेली सगळ्यांक so, आमकां ऑर्डरी पवलेल्य सो आमकां कशेंय करून ते कंप्लाय पडटलें आमकां ती ऑर्डर फॉलो पडटली रिस्पेक्टेड हायकोर्टाची ती so, सो हायकोर्टान जे डायरेक्शन दिल्या ते आम्ही फॉलो करून हायकोर्टाक हे रिपोर्ट दिवंकूच जाय आता उरलो प्रश्न सरकाराचो सो सरकारान की सरकाराचो प्रश्न जाऊच्या पहिली तुमक खबर की मांद्रे मतदार संघांच्या गृत नागरीक ज्यांना त्यांना हो विषय कळ्ळो आणि त्यांच्या मधी जे डिस्कशन झाले त्यांना त्यांना कळ्ले की खूप जणांची घरां मडतात खूप जणांची दुकाना वततात खूप जणांचा व्यवसाय वूप जणांच्या पोटार परिणाम जोडटा त्याचे परिणाम जातो सो हे सगळे लक्षात दवरून त्यांच्यानी एक सभा घेतलेली आणि त्या सभेक सरकारनले जे जबाबदार नेते असतात त्यांच्यानी किती सांगले की आम्ही मोडूक दिवचे ना सो so, ॲक्च्युली त्यांच्यानी जे सांगले लोकांक हे आयकपास बरे दिसले म्हटलं प्रत्यक्षात किती असा की, की हायकोर्टाची ऑर्डर जेव्हा फॉलो करताना आमका हे स्टेटमेंट हंगा लागू जाता ते फॉलो करपचेच पडतले आता परिस्थिती अशी झाली की ती सभा झाल्या उपरांतले हे जबाबदार मनीस असे जे व्यक्तित्व हे स्टेटमेंट देतात आणि दुसरे दीस म्हणजे बारा स तारीख म्हणजे जून बारा तारखेचे सरकारन सरकारचंच मेमोरेंडम येता की हायकोर्टाची ऑर्डर तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो करात जाता तितल्या बेगीन ते डिटेल्स आमक दि सो एक साडीन सरकार जो सी एम दिता की मोडूक दिवचो ना आणि फाटल्या दारांसून पंचायतीक तो नोटीस मेमोरेंडम काढतात थ्रू डायरेक्टर ऑफ पंचायत की हायकोर्टान जे निर्देश दिलेत ते तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो करत आणि जाता तिथल्या बेगीन रिपोर्ट प्रोड्यूस करत आम्ही हॉनरेबल आम्ही प्रोसेस चालूच तो आम्ही बंद करूंक ना आता हातून फक्त प्रॉब्लेम किती जाता जण ज्यांना लोकांना या स्टेटमेंट हे मंत्र्यांचे जावं ने सी एमचे जावं आयकोक येतात ते बाबडे सुशेगाद राहतात म्हटलं तो परिणाम किती खबर ना आता जे आम्ही इंस्पेक्शन करू वयतात हो रिपोर्ट जो हायकोर्टात वयतात हो सरकारूय सांगता हायकोर्टाच ऑर्डरी आसात ते कंप्लाय करूक वयतात हो त्यांना लोक आमकां विचारतात अरे सी एमां सांगला अरे सरकारान सांगला की वाचतले आणि तुम्ही हांगासर कित्याक येयल्यात सो प्रॉब्लेम हातून कित्याक जाता हो रिपोर्ट सबमिट आमकां अडखळ जाता सो तेका लागून सरकारा कडची मागणी करता की लोकांची दिशाभूल करू नकात एक कायद्याच्या दृष्टीन जे कितें जातात ते कायद्यानसून तुम्ही तरी एक स्टेटमेंट दिवच्या पेक्षा एक कायद्यासून करून हाडात जितून ह्या लोकांची घरं वाचतली लोकांचे व्यवसाय वाचतली लोकांच्या पोटाचे जे परिणाम जातो तो वाचतो सो so, म्हाका दिसता सरकारान हे दिशाभूल करपाचे काम सोडपचे असे स्टेटमेंट दिवपचे काम सोडपाचे कारण की हे कंटेम्प ऑफ फोटूही जावंक शकता असले स्टेटमेंट तुम्ही देतात त्यांना आणि एक ठोस लोकांक फटोक नकात एक ठोस किंवा तरी कागद घेऊन येयात लोकांक लोकांना भायर सरांक वाढ मेळटली थँक्यू